नमस्कार मित्रांनो, आपण आलोय रानामध्ये. आता खताची पोती ट्रॅक्टरातून खत विस्कडायचं आहे, त्यासाठी थांबलेलो आहे ट्रॅक्टरची वाट बघत. ट्रॅक्टर येईलच थोड्या वेळात. फोन केला आत्ताच ट्रॅक्टरवाल्याला. आपण बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून खत कसं, ऊसाचे शेत कसे फोडले जाते व त्याला खताचा डोस कसा दिला जातो ते. मित्रांनो, ऊस तोडून झाल्यानंतर पहिला खताचा डोस हा ऊस काकरून तो ट्रॅक्टरच्या साहाय्याने खत पेरले जाते. हे खताचे पोते आहेत, बघू शकता. पुष्कर सुपर प्लस झेन्स आहे. इकडं आहे NPK म्हणून भारत NPK हे पीक आहे, खताचं पोत आहे. अशी बरीच खताची पोती रात्री आणून टाकली आहे तिथे शेतामध्ये. हा तुटून गेलेला ऊस आहे. ऊसाची पाचट जाळल्यानंतर असे छोटे छोटे ऊसाचे कोंबारे निघायला सुरुवात होती. ऊस काकारल्यानंतर ऊसाला मग नंतर पाणी दिले जाते. अशा पद्धतीने हे ऊसाचे पिकाला पहिल्यांदा दिलेला खाद्याचा डोस आहे. नमस्कार मित्रांनो, ट्रॅक्टर आता रानामध्ये आलेला आहे. काय खताची पोती दुसऱ्या रानात घेऊन जायची असल्यामुळे ट्रॅक्टरवर मागच्या यंत्रावर पोती ठेवलेली आहेत. मित्रांनो, ट्रॅक्टरला फोडणीचं यंत्र आहे, परंतु जे आपण खत पेरतो ते पेरणी यंत्र नसल्यामुळे आणि आपल्याला स्वतःहूनच खत पेरावं लागणार आहे ट्रॅक्टरातून.
हळद काढायची, ऊस लावायचा.
एकदाच ऊस घ्यायचा होय?
हो.
आणि ते बरं परवडतं.
आपण बाकीची पिकं घेत नाही.
हां.
बाकीची पिकं घेतली.
असं होय.
हो, फुलवा लावणार, कोबी लावणार, गहू लावणार.
मित्रांनो, असे सर्व खाद्य आणलेले खताची पोती एकत्र करून ती नंतर त्याची ठेकी भरून रानामध्ये ट्रॅक्टरला ज्या ठिकाणी खात लागेल त्या ठिकाणी घेऊन ठेवावे लागत असतात. मित्रांनो, खात सगळं मिक्स करून अशी अर्धी अर्धी ठिकी भरून घेतली ती. आता नंतर ती आपल्याला ट्रॅक्टरकडे घेऊन जायला लागतात. आणि अशा पद्धतीने ट्रॅक्टर आता खत पेरासाठी चालू झाला आहे. खत पेरणी ऊसाला पहिला डोस काकरण्यातून दिला जातो. मित्रांनो, अशा पद्धतीने एक पट्टी काकरून खात टाकून झालेली आहे.
रे नो र ना र ना ना रे नो रे No. Dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na o da ni da da ni da na di da na na o da ni da da ni da na di da na na da na da di ya na da dim dum da na da dim da na dim dum da na da dim da na dim dum da na da na dim da na da dim da na na da na dim da na da dim da na da na da di ya na di ya na da na na da na dim da na da dim da na na da na da di ya na di ya na da na na da dim da na na da na da di ya na da da na da na dim dum da na da dim da na na dim dum da na ah dim dum da na da dim da na dim sa re ga ma ma ga re ga ma pa da ni sa ni da ni da ni da sa ni da ni sa re ga re sa ni re sa ni da ni sa ni da ma ma ga re da ni re sa dim dum da na da dim dum da na dim dum da na dim dum da na na.